माहेरचा आनंद कधी असतो? माहेर गरीब का श्रीमंत याच्यावर नाही, माय मेली का जिवंत. अरे का आनंद माहेरचा त्याच्यावर आहे. आई प्रेमानं भेटली. हा, प्रेम त्याला म्हणतात ज्याच्यात भय नसते, आणि भय असेल तर समजायचं ते प्रेमच नसते. असं एकच पात्र जगात आहे, त्याचं नाव माता आहे. हं? निर्भय प्रेम करणारं पात्र, निर्भय. अरे लेकरू आडवा आलं, गडबडा गडबडा तुझी माऊली दवाखान्यात लोळते ना, तेव्हा डॉक्टर धर्मसंकटात येतात. <clears throat> मावशी, मी डॉक्टर असलो तरी मला अंतकरण आहे, मला आई आहे, पण धर्मसंकट असं आहे, तुम्हाला जिवंत राहायचं असेल तर बाळाचे तुकडे तुकडे करून बाहेर काढतो, आणि बाळ पाहिजे असेल तुम्हाला प्राणास मुकावं लागतं, वेळ कमी, बोला काय करू. त्यावेळेला ती मावशी तुळशीची माळ दाखवते गळ्यातली डॉक्टरला. हे पहा डॉक्टर, आमच्या माहेरची परंपरा, माझी आजी वारकरीन होती. ज्ञानबा तुकाराम झेंडा खांद्यावर टाकला की त्र्यंबकेश्वर, आळंदीन, पंढरपूर. संस्कार आम्हाला. बारा दिवसाचं लेकरू झालं की आजी तुळशीची माळ घालायची. मी बाराच दिवसाची होती म्हणे डॉक्टर, आजीनं माळ घातली तुळशीची. आजी मेली हो डॉक्टर, पण तिची आठवण आली. तुम्ही विचारता म्हणून सांगते, माझ्या आजीची, या तुळशीच्या माळेची आणि माझ्या विठ्ठलाची शपथ घेऊन सांगते, मी मेली तरी चालल, फक्त माझ्या कुळाचा दिवा जगवा. याला म्हणतात प्रेम. जिला मरणाचं भय वाटत नाही ते एकच पात्र, तिचं नाव माता. म्हणून सादर भली मिली एक माता. आई मोठ्या प्रेमानं भेटली. प्रसूती. हं? मी मावल्यांना विचारतो, खरं सांगा तुम्ही, खरं बोलायचं, माहेरचा आनंद कधी असतो? माहेर गरीब का श्रीमंत याच्यावर नाही, माय मेली का जिवंत. अरे का आनंद माहेरचा त्याच्यावर आहे, वयावरही नाही. साठ वर्षाची मुलगी आणि तिकडे निळोबाराय पंच्याऐंशीची माय, इकडे गरीब परिवार, तिकडे गरीब, झोपडपट्टीत ते हे झोपडपट्टीत मोलमजुरी करणार. पण आजारी पडली माय, दोन दिवस झाले कॉटवर पडू नाही, काही खात नाही, पाणी पित नाही. एकच वाक्य, काही नको, कोणीतरी जा, माझ्या ताईला आणा, तिच्या तोंडावून एकदा हात फिरवून डोळे भरून पाहू द्या आणि मग मला प्राण सोडायचा. दोन दिवस झाले, निरोप आला. आता ही गरीब बिचारी डोक्यावर शिदोरीन चालली होती कामाला. अहो निरोप आहे, दोन दिवस झाले तुमची माय पडू नाही, काय खात नाही, तुमच्यात जीव गुंतला म्हणती, तोंडावून हात फिरवायचा आणि मग मरायचं म्हणती. तिला वाटलं आता काय करावं, मजुरी जावं तर मजुरी पडते, संध्याकाळी चूल पेटत नाही. पूर्वीचा काळ कसा होता, त्या दिवसाच्या मजुरीचे पैसे त्याच दिवस पुरत नव्हते.
न जावं तर पिकलं पान आहे, तरी गेलीच त्या दिवशी कामाला निळोबाराय. दुपारची त्या महिला भाकरी खातात ना बांधावर बसून, हिनं विषय काढला, हिला काही जेवण जाईना, आई दिसायची, काय करू निरोप आला, दोन दिवस झाले म्हणे पडू नाही, काही खात नाही, माझ्या तोंडावून हात फिरून मरायचं म्हणते म्हणे, जावं तर मजुरी पडती, चूल पेटत नाही, न जावं तर पिकलं पान गळून पडणार आहे. त्या गरीब गरीब महिला सलाह देतात, हात धुवून लागलं दारिद्र्य आपल्या गरीबाच्या माग, मरेपर्यंत संपणार आहे काय मजुरी, पण माय भेटेल का पुन्हा? जा दोन दिवस पाणी पिऊन राहा, पण जा आईला भेटून ये, तिलाही पटतं. दुसऱ्या दिवशी तुटक्या नाड्याची पिशवी, दोन भाकरी मायसाठी बांधून घेतल्या, तशीच निघाली. साठ वर्षाची मुलगी पंच्याऐंशीची माय, मी आनंद सांगतो. काळी पिवळी पकडली, मग टेम्पो पकडला, ऑटो पकडला, नंतर एस टी पकडली. वैशाख महिना, एस टी दुपारी दोन वाजता हिच्या माहेरपासून दोन किलोमीटर स्टॉप तिथं थांबली. हे उतरली, घाई घाई आईला भेटायची घाई झाली, डबल बेल झाली. एस टी निघून गेल्यावर हिच्या लक्षात आलं चपला बाकड्या खाली राहिल्या. बसा गुरुजी, तुम्ही कसं काय इकडे? ओके. हा ना, नवल झालं म्हणून कशा निघाली. डांबरी रोड तापला, पायाला फोडं आले, कंटाळे सर, फोडं फुटले, पाय रक्ताळले, डाग ऑइल पेंट सारखे डांबरी रोडला. दुपारचे दोन, लक्ष नाही तिला, फक्त माय. अंगणात येऊन उभी राहिली, साठ वर्षाची मुलगी. नातू खेळत होता, तो आला. दोन तीन दिवस झाले होते, माय बोलत नव्हती, त्यानं कान आत्या आली, आत्या. मरायच्या मार्गी लागलेल्या पाण्यावर पाणी होतं, माशावर पाणी ओतलं म्हणजे अवस्था. ताडकन उठली म्हातारी, दोन दिवस उठली नव्हती, ताडकन उठली. बाहेर झोकांड्या खात कुडाचा आधार घेऊन गाठी गाठीचं लुगडं, केसाच्या झिंज्या उडत होत्या आणि लटलट मान हलती, मुखात नाही, दात सुरकुत्या पडलेली, दोरीनं चष्मा बांधलेली. लक्षात आली ना म्हातारी. माझी ताई आली म्हणती का ग, आली आई, कुठं आहे ग? अंगणात उभी आहे. आणि तिथंच थांब. तो विधी असतो एक माहेरचा. घरात गेली, दुर्डीतल्या भाकरीचे दोन तुकडे आणि तांब्याभर पाणी. लेकी पुढं आली, एक तुकडा डावीकडे फेकला, एक तुकडा उजवीकडे फेकला, तोंडावून हात फिरून कडा कडा बोट मोडून माय म्हणली, तुझ्यातच जीव गुंतला होता बेटा, आता सुखानं मरते मी.
हा आनंद. आणि मग बहिणीच्या लक्षात येतं, सहा महिने झाले माय मेली, एकदा भावाच्या भेटीला यावन. बहीण येते, भाऊ फिरायला गेलेला असतो, संध्याकाळची वेळ, वहिनी चित्रहार पाहते आणि भावाच्या दरवाजात पिशवी घेऊन उभी. पाच मिनिट, दहा मिनिट, अकराव्या मिनिटाला बहीण एकटी रडती का? तिला सहा महिन्यापूर्वी मरण पावलेल्या मायची आठवण येते. पांडुरंगा, दहा मिनिट झाले भिकारींसारखी दारात उभी आहे, माझी पिशवी घ्यायला कोणी नाही. आज माझी माय असती, कावरी बावरी होऊन आली असती, पिशवी घेतली असती आणि तोंडावून हात फिरून कडा कडा बोटं मोडून म्हणली असती, सुखाची राय बेटा. हा आनंद तोपर्यंत. मी का सांगतो हे, सादर भली मिले एक माता. जरी दक्षराजानं कायदा केला होता तरी घाबरली नाही आई, कडकडून बिलगली. माय लेकी भेटल्या, सतीनं पाहिलं शिवाला स्थान पूजेचं नाही.